केलं गेलेलं आहे.
अ, निश्चितपणे अ, महायुतीच्या आता उदाहरणार्थ दिंडोरी लोकसभा आहे, अ, उमेदवारांचा फॉर्म उद्या दाखल होईल. वरिष्ठ पातळीवरचे पद मंत्री महोदय, महायुतीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित राहतील.
स्वामी शांतिगिरी महाराज यांनी उमेदवारी अर्ज भरलाय, मात्र दोन उमेदवारी अर्ज भरले, एक.
मुख्यमंत्री वगैरे येणार आहेत.
अ, पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्याच्यात गैर काय आहे?
आणि आपल्याकडनं कोणी अद्यापही गेलेलं नाही भेटायला किंवा भुजबळांची भेट घ्यायला, त्यांना सक्रिय करायला प्रचारामध्ये.
कुठे भुजबळ साहेब नेतृत्व करतील ना, सक्रिय करण्याचा आणि त्याचा विषय काय तो
दादा पालक
आपण बघितलं असेल की काल सुद्धा माननीय भुजबळ साहेबांनी स्टेटमेंट केलेला आहे की महायुतीचा जो कोण उमेदवार असेल आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली नाशिकचं आम्ही सगळेजण काम करू.
जागा वाटपाच्या संदर्भात काय नक्की ठरलं होतं?
जण उभं राहा, म्हणजे जास्त कम्फर्ट होईल.
आणि शिवसेनेने सोळा जागा मागितल्या होत्या असं देखील बोललं जातं.
पटकन मैत्रिणीने मैत्रिणीचा पकडा, मित्राने मित्राचा पकडा.
जवळपास तिथपर्यंत जातो आहोत ना आपण. आपण बघितलं असेल की तेरा खासदार माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण सोबत होतो आणि म्हणून तेरा तेराच्या पुढे हा आकडा जातोय,
पटकन चालू करायची आपल्याला. एमपीएची मुलं उभी आहेत, त्याच्या पाठीमागे बरोबर दोन दोनची लाईन करा. काही आपल्या मुली पण आहेत शाळेच्या, त्यांनी मध्ये या.
Thank you.
राहील.
शिवसेनेकडे पण उमेदवार कोण राहणार?
हा,
कारण काल जर बघितलं तर गिरीश महाजनांनी अनेक भेटीगाठी घेतलेल्या आहेत, बावनकुळे साहेब देखील नाशिकमध्ये आहेत. काय एकूण या हालचाली, कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार, काय?
मला वाटतं की काही वेळेतच त्याची गोड बातमी तुम्हाला मिळेल.
दादा असं दादा असंही ऐकायला मिळालंय
आजचाच मुहूर्त का निवडला दादा?
हा,
तर ही जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादीला जाणार.
महायुतीमध्ये शिवसेनेची जागा आहे आणि शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदय लवकर करतील.
दादा, खरं तर उमेदवार जाहीर करा अंदाज वर्तवला जातो, आपला काय अंदाज?
असं असं काही होणार नाही. महायुतीचे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जनता जनार्दन परत एकदा भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी उत्सुक आहेत. त्यांना परत एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ करण्याच्यासाठी संपूर्ण देशभरात नाशिकसह मतदान त्या ठिकाणी होईल आणि म्हणून मला नाही वाटत काही काळजी करण्याचं कारण आहे.
हेमंत गोडसे हेमंत गोडसे म्हणतायत.
दादा, काही
एक मे Maharashtra दिन तसेच कामगार दिन या शुभ दिवसाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
बोला.
नाशिकचा उमेदवार जागा कुणाला सुटेल,
मला वाटतं की अ, अ, जसं मी सांगितलं की आजचा अतिशय शुभ दिवस आहे आणि आज आपल्याला सगळ्यांना अ, गोड बातमी मिळेल.
किती वाजेपर्यंत मिळेल,
साधारण किती वाजता आणि कोण
कि-
कोणाच्या गोटात मिळेल,
असणार,
किती वाजेपर्यंत, किती मिनिटाने, किती सेकंदाने लवकर मिळेल.
साखर कुणाच्या तोंडात पडणार आहे, गोड बातमी कुणाच्या तोंडात?
महायुतीच्या उमेदवाराच्या अ, उमेदवाराची घोषणा माननीय मुख्यमंत्री महोदय अ, त्या ठिकाणी करतील.
साहेब, तुम्ही जर, अ, एवढे दिवस शिवसेनेकडे जागा राहील असं म्हणत होते आणि आज
पण माहिती आहे की लोकशाहीमध्ये नियमानुसार आपल्या उमेदवार जो काही फॉर्म भरतो, ज्या उमेदवाराला त्या पक्षाचा एबी फॉर्म असतो तो त्या पक्षाचा अधिकृत उमेदवार असतो.
दादा, उद्धव
पण
पण मग त्यांनी दादा
ठाकरेंनी एक टीका केली.
शांतिगिरी महाराज शांतिगिरी
त्यांनी न विचारता
त्यांना एबी फॉर्म दिला जाईल का मग?
महाराज म्हणतायत की मला अ, शब्द देण्यात आला होता, मला आश्वासन हे देण्यात आलं होतं, शिवसेनेकडून मी महायुतीकडून लढण्यास इच्छुक आहे असं महाराज.
कोणी आश्वासन दिलं?
शांतिगिरी महाराजांनी जेव्हा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती ते म्हणतात मला तेव्हा शब्द हा भेटलेला आहे, मी इच्छुक आहे.
बघा, इच्छुक असणं याच्यामध्ये काही गैर नाही. अ, लोकशाही प्रक्रियेमध्ये हे साधारणपणे अभिप्रेत असतं, परंतु शेवटी अ, वरिष्ठ पातळीवरचे नेते जो काही निर्णय करतात तो आपल्याला सगळ्यांना मान्य करावा लागतो.
पवार असतील, भारती.
दादा, उद्धव ठाकरेंनी एक टीका केली.
अतिशय नम्रतेने सांगतो की काही अ, तासांमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय महायुतीच्या माध्यमातून शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा करतील.
मतदान रॅलीची सुरुवात आपण मैदानातून करतो आहोत. सर्वांनी यामध्ये सहभागी व्हायचे उपस्थितांनी.
दादा, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या समोर महायुतीकडे सक्षम चेहरा नाही, त्याच्यामुळे उमेदवारी देण्यात
उद्या उमेदवारी अर्ज भरण्यात येणार.
हा,
अशी टीका केली जाते. महायु- महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजेंसमोर महायुतीकडे उमेदवारच नाही अशी देखील टीका केली जाते.
बरोबर आहे. <laughs> मी तुम्हाला सांगितलं की नाशिकसह संपूर्ण भारताची जनता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या साठी मतदान करण्याला उत्सुक आहेत. जिथपर्यंत नाशिकचा विषय, नाशिकचा सेटअप रेडी आहे आणि म्हणून अ, काही तासांमध्ये उमेदवार पण घोषित होईल आणि अ, आमचा सेटअप रेडी असल्यामुळे जो पण कोण उमेदवार राहील सायंकाळपर्यंत घराघरापर्यंत तो उमेदवार पोहोचलेला असेल.
महानगरपालिकेची जी व्हॅन आहे मतदान जागृत मोहीममध्ये सहभागी होण्यासाठी ती पटकन ग्राउंडमध्ये येईल. महानगरपालिका
उद्या महायुतीकडनं
दादा, पालक
मोहीम जी व्हॅन
जे अर्ज भरण्यात येणार.
दादा, पालक.
उल्लेख केला आहे तो उल्लेख स्थानिक पदाधिकारी आणि वरिष्ठांना विश्वासात न घेता परस्पर टाकला असं वाटतंय.
बघा, मी माझ्या व्यक्तिगत पातळीवर बोलू शकतो की या क्षणापर्यंत अ, आदरणीय शांतिगिरी महाराजांशी अ, या संदर्भामध्ये असं माझी तरी काही चर्चा झालेली नाही. मला वाटतं की उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर ज्याला कोणाला उमेदवारी घोषित होईल, जे काही आम्ही समविचारी आहोत त्याच्यामध्ये शांतिगिरी महाराज पण आहेत.
शेवटी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्यासाठी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की एकदा उमेदवार घोषित झाल्याच्या नंतर जो कोण उमेदवार असेल त्याला आम्ही सगळेजण अनुमोदन देऊ.
उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे दोन दिवस शिल्लक आहे, मात्र एवढा सस्पेन्स का ठेवला जातो?
काही तास सुद्धा काफी असतात.
एनडीएच्या पाठीमागे अ, सगळ्यांनी दोन दोनची लाईन करायची, एवढं असं नाही उभं राहायचंय.
साहेब, मुंबईतल्या मुंबईतल्या जागा देखील.